Shri Swami Samarth. ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि गूढ विषयावर बोलणार आहोत, जो आपल्या प्रत्येकाच्या जीवनात एक मोठा सकारात्मक बदल घडवू शकतो. आजच्या धावपळीच्या आणि तणावपूर्ण जगात आपल्याला अनेकदा नकारात्मक ऊर्जा आणि विचारांचा सामना करावा लागतो. अशा वेळी आपल्याला एक असा आधार हवा असतो जो आपल्याला सुरक्षित ठेवेल, आणि तो आधार आहे मंत्रजप. तुम्ही कधी विचार केला आहे का की आपल्या पूर्वजांनी आणि ऋषीमुनींनी आपल्याला मंत्रांचे ज्ञान का दिले? फक्त देवाच्या उपासनेसाठी नाही. मंत्रांमध्ये एक अदृश्य शक्ती दडलेली आहे. दररोज मंत्राचा जप केल्याने आपल्या शरीराभोवती एक अदृश्य पण अत्यंत शक्तिशाली कवच तयार होते. हे कवच कोणत्याही नकारात्मक ऊर्जेला किंवा वाईट गोष्टींना तुमच्यापर्यंत पोहोचू देत नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे कवच कसे तयार होते, त्याचे फायदे काय आहेत आणि त्यासाठी कोणता मंत्र जप करावा याबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. मंत्र जप म्हणजे काय? मित्रांनो, मंत्र म्हणजे केवळ काही शब्दांचा समूह नाही. मंत्र हा संस्कृत भाषेतील शक्तिशाली ध्वनी आहे. मन म्हणजे मन आणि त्र म्हणजे संरक्षण. म्हणजेच जे आपल्या मनाला नकारात्मकतेपासून वाचवते तेच मंत्र. जेव्हा आपण मंत्राचा जप करतो तेव्हा त्या विशिष्ट शब्दांमधून एक कंपन, व्हायब्रेशन तयार होते. ही कंपने आपल्या शरीराच्या प्रत्येक पेशीमध्ये पसरतात. ही कंपने आपल्या शरीराच्या ऊर्जा केंद्रांना म्हणजेच चक्रांना जागृत करतात. यामुळे आपल्या शरीरात आणि मनामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. हे समजून घेण्यासाठी एक उदाहरण घेऊया. जेव्हा आपण पाण्याच्या शांत पृष्ठभागावर एक दगड टाकतो तेव्हा त्यातून लहरी तयार होतात. त्याचप्रमाणे जेव्हा आपण मंत्राचा जप करतो तेव्हा आपल्या अवतीभवती एक कंपनांचे वर्तुळ तयार होते. हे कवच कसे तयार होते? जेव्हा आपण रोज नियमितपणे मंत्राचा जप करतो तेव्हा ही कंपने आपल्या अवतीभोवती एक ऊर्जा क्षेत्र, ओयरा तयार करतात. हे ऊर्जा क्षेत्र जसजसे अधिक शक्तिशाली होते तसतसे ते एक संरक्षणात्मक कवच बनवते. 1. सकारात्मक ऊर्जेचे वर्तुळ. मंत्र जपाने आपल्या विचारांमध्ये सकारात्मकता येते. यामुळे आपल्यातून बाहेर पडणारी ऊर्जा सकारात्मक असते. ही सकारात्मक ऊर्जा आपल्या शरीराभोवती एक वर्तुळ तयार करते जे नकारात्मक गोष्टींना दूर ठेवते. 2. नकारात्मकतेचे विघटन. वाईट ऊर्जा किंवा नकारात्मक विचार हे कमी कंपन असलेले असतात.
जेव्हा ते आपल्या शरीराजवळ येतात तेव्हा मंत्र जपाने तयार झालेल्या उच्च कंपनांमुळे त्यांचे विघटन होते. ते आपल्यापर्यंत पोचू शकत नाहीत. 3. मानसिक सुरक्षा. हे कवच फक्त बाह्य नकारात्मकतेपासूनच नाही, तर आपल्या मनातील नकारात्मक विचारांपासूनही आपले संरक्षण करते. यामुळे मन शांत होते, अनावश्यक भीती नाहीशी होते आणि आत्मविश्वास वाढतो. या कवचाचे फायदे काय आहेत? या कवचाचे अनेक फायदे आहेत, जे आपल्या जीवनाच्या प्रत्येक पैलूवर परिणाम करतात. 1. मानसिक शांती. रोज जप केल्याने मन शांत आणि स्थिर होते. यामुळे ताणतणाव आणि चिंता कमी होते. 2. सकारात्मक दृष्टिकोन. हे कवच तुम्हाला प्रत्येक परिस्थितीत सकारात्मक राहण्यास मदत करते. यामुळे जीवनातील समस्यांकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन बदलतो. 3. आरोग्य. मंत्रांचे कंपन शरीरातील अनेक रोगांवर उपचार करण्यास मदत करतात. हे आपल्या रोगप्रतिकार शक्तीला बळकट करते. 4. वाईट शक्तींपासून संरक्षण. जर तुम्हाला असा अनुभव येत असेल की तुमच्यावर कोणीतरी नकारात्मक ऊर्जा टाकत आहे किंवा वाईट गोष्टी घडत आहेत, तर हे कवच तुम्हाला त्यापासून पूर्णपणे सुरक्षित ठेवेल. 5. आत्मविश्वास आणि एकाग्रता. नियमित जप केल्याने मन एकाग्र होते आणि आत्मविश्वास वाढतो. तुम्ही तुमच्या कामावर अधिक लक्ष केंद्रित करू शकता. कोणते मंत्र जप करावेत? मंत्राच्या जपासाठी अनेक पर्याय आहेत. तुम्ही तुमच्या श्रद्धेनुसार कोणताही मंत्र निवडू शकता. काही प्रभावी मंत्र खालीलप्रमाणे आहेत. ओम नमः शिवाय. हा मंत्र अत्यंत शक्तिशाली मंत्र आहे. हा मंत्र मन आणि आत्म्याला शुद्ध करतो आणि नकारात्मक शक्तींना दूर ठेवतो. ओम श्री Swami samarth. हा Swami samarth यांचा मंत्र. ओम द्राम दत्तगुरूचा मंत्र. तुम्ही हनुमान चालीसा रोज वाचल्याने किंवा ऐकल्याने सर्व प्रकारच्या संकटांपासून आणि वाईट शक्तींपासून आपले रक्षण होते. जप कसा करावा? जप करण्यासाठी काही सोप्या गोष्टी लक्षात ठेवा. वेळ आणि जागा. सकाळी लवकर उठून स्वच्छ ठिकाणी बसा. एक शांत जागा निवडा जिथे तुम्हाला कोणीही त्रास देणार नाही. माळ, रुद्राक्ष किंवा देवते नुसार तुम्ही माळा निवडा. पद्धत: सरळ बसा, डोळे मिटा आणि श्वासावर लक्ष केंद्रित करा. हळूहळू मंत्राचा जप सुरू करा. मनातल्या मनात किंवा मोठ्याने दोन्ही प्रकारे जप करू शकता. विश्वास सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या श्रद्धेवर आणि मंत्राच्या शक्तीवर विश्वास ठेवा. मित्रांनो, मंत्र जप हा केवळ एक धार्मिक विधी नाही, तर आपल्या आत्मिक आणि मानसिक विकासाचे शक्तिशाली साधन आहे. दररोज फक्त 15 ते 20 मिनिटे काढून तुम्ही तुमच्या शरीराभोवती हे शक्तिशाली कवच तयार करू शकता आणि जीवनात सकारात्मक बदल अनुभवू शकता. तुमच्याकडे कोणता मंत्र आहे जो तुम्हाला सर्वात जास्त आवडतो? खाली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सकारात्मक राहा. धन्यवाद.